भोकरदन शहरातील नियोजित वळण रस्त्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश तळेकर यांनी सोमवारपासून भोकरदन उपविभागीय कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
शिवराय, आज पहिला दिवस उपोषणाचा भोकरदन उपविभागीय कार्यालयासमोर. भोकरदन शहरातील वळण रस्ता भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता बऱ्याच दिवसापासून प्रलंबित पडलेला आहे.
भोकरदन सिल्लोड नियोजित वळण रस्ता न झाल्यामुळे शहरातील व्यापारी व तालुक्यातील आलेल्या सर्व जनतेला दररोज ट्रॅफिक जामचा सामना करावा लागत आहे.
शेतकऱ्यांना नोटीस देऊन आजपर्यंत या वळण रस्त्याचा कुठलाही मार्ग शासनानं काढलेला नाही आणि शहरातील जनतेला व व्यापाऱ्यांना या ट्रॉफिकच्या समस्या समोर जावं लागू लागलं.
नियोजित वळण रस्त्याच्या जमीन अधिग्रहणासंदर्भात बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी नोटीस देऊन आजपर्यंत कोणताही कार्यवाही त्यावर करण्यात आलेली नाही.
त्यांना अनेक या ठिकाणी अपघात झाले.
तसेच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे प्रलंबित अर्ज निकाली काढणे, तालुक्यातील सर्व घरकुल योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी व मनरेगा अंतर्गत विहिरीतील भ्रष्टाचाराच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशा अनेक मागण्याचे निवेदन त्यांनी प्रशासनाला दिले आहे.
अनेक ठिकाणी पेशंटला दवाखान्यात न्यायचं असतं आणि ट्रॉफिक एक एक दोन दोन तास जाम असते. तरी सर्वात लवकर भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता झालाच पाहिजे ही एक मागणी आहे. गेल्या मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी उपोषण केलं, पण आजपर्यंत त्याचा कोणताही मार्ग निघालेला नाही. दुसरी मागणी आहे, जय शिवराय. आज पहिला दिवस उपोषणाचा भोकरदन उपविभागीय कार्यालयासमोर. भोकरदन शहरातील वळण रस्ता भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता बऱ्याच दिवसापासून प्रलंबित पडलेला आहे. शेतकऱ्यांना नोटीस देऊन आजपर्यंत या वळण रस्त्याचा कुठलाही मार्ग शासनानं काढलेला नाही आणि शहरातील जनतेला व व्यापाऱ्यांना या ट्रॉफिकच्या समस्या समोर जावं लागू लागलं. त्यांना अनेक या ठिकाणी अपघात झाले. अनेक ठिकाणी पेशंटला दवाखान्यात न्यायचं असतं आणि ट्रॉफिक एक एक दोन दोन तास जाम असती. तरी सर्वात लवकर भोकरदन सिल्लोड हा वळण रस्ता झालाच पाहिजे ही एक मागणी आहे. गेल्या मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी उपोषण केलं, पण आजपर्यंत त्याचा कोणताही मार्ग निघालेला नाही. दुसरी मागणी, प्रलंबित संजय निराधाराच्या फायली असेल, श्रावण बाळाच्या असेल, दिव्यांगांच्या असेल, ह्या गेल्या पाच सहा वर्षापासून प्रलंबित पडलेल्या आहे. त्या तत्काळ तहसीलदार साहेबांनी मंजूर कराव्या आणि त्या गोरगरीब जनतेला त्यांच्या खात्यात पैसे टाकण्यात यावे. तिसरी मागणी आहे, तालुक्यातील पंचायत समितीमार्फत ज्या घरकुल योजनेत झालेला मोठ्या पद्धतीचा भ्रष्टाचार आहे आणि रोजगार हमीच्या विहिरीत सुद्धा अशा खरे गरजवंत शेतकऱ्यांना सोडून ज्यांनी पैसे दिले अशा लोकांना विहिरी दिल्या गेलेल्या आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. याकरिता आज उपोषणाचा पहिला दिवस.